Gojiri kitchen Gardenमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज गोजिरीच्या शाळेमध्ये बाल आनंदी मेळावा आहे, तर त्याचीच तयारी चालू आहे. सकाळी शाळेमध्ये 7 वाजता जायचं आहे, त्याच्यामुळे पहाटे 3 वाजताच उठून मस्तपैकी पाणीपुरी आपण केलेली आहे. रात्रीच बटाट्याची साल काढून ठेवली होती आणि छोले भिजत ठेवले होते, जेणेकरून पटपट आवरता येईल. याची पूर्वतयारी थोडीशी असली की पटकन तयारी करता येते आपल्याला. तर बटाट्याचे आपण काप करून घेतलेले आहे, जेणेकरून बटाटा छानपैकी शिजला जाईल. तर कुकरमध्ये आपल्याला 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे, जेणेकरून छोले आणि बटाटा मस्तपैकी शिजला जाईल. यामध्ये आपण हळद आणि मीठ टाकलेलं आहे. आता ही मस्तपैकी 4 शिट्ट्या काढून घेऊया. तर इथे पाणी बनवण्यासाठी आपण तिखट पाणी बनवण्यासाठी हिरवी मिरची, कोथिंबीर, इथे पुदिना घेतलेला आहे आणि आलं घेतलेलं आहे. तर हे बारीक वाटण करून घेऊया आपण. तर पाहू शकता अशाच प्रकारे आपण मस्तपैकी बारीक वाटण करून घेतलेलं आहे आणि कमी जास्त यामध्ये तुम्ही करू शकता आवडीनुसार तिखट वगैरे. तर एका डब्यामध्येच मी हे मसाला सर्व करून घेणार आहे. तर या डब्यामध्ये आपण मसाला सर्व टाकलेला आहे आणि इथे पाण्याचा वापर मी थंड केलेला आहे, कारण थंड पाणी जर टाकलं तुम्ही बर्फाचं तर याचा जो कलर असतो चटणीचा हिरवागार राहतो, त्याच्यामुळे थोडंसं बर्फाचंच पाणी टाकायचं आहे किंवा बर्फ टाकला तरी चालू शकतो. तर जेवढं आपल्याला पाणी लागणार आहे तेवढं ॲड करायचं आहे यामध्ये. तर मी डबा पूर्ण भरणार आहे. तर याच्यामध्ये मी मसाले थोडेसे ॲड करणार आहे. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे पाहू शकता मी मसाले काढलेले आहेत. चाट मसाला, काळं तिखट आणि जिरा पावडर आहे आणि साधं मीठ घेतलेलं आहे. ते आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, कमी जास्त करू शकता. तर आता हे सगळं ढवळून घेऊया आपण आणि मस्तपैकी शेवटपर्यंत असाच हिरवागार कलर या चटणीला राहील आपल्या. तर इथे गोड पाणी आपल्याला बनवायचं आहे. ते चिंचेचा कोळ घेतलेला आहे, खजूर घेतलेले आहेत आणि गूळ घेतलेला आहे. तर आता खजूर आपण मिक्सरला छानपैकी फिरवून घेऊया आणि एका डब्यामध्येच हे गोड पाणी मी करणार आहे. तर त्या डब्यामध्ये आपण गूळ टाकून घेऊया. गूळ हा मी थोडासा फोडून घेतलेला आहे. येथे तुम्ही काळा गुळाचा वापर केला तर चांगलं राहील, कारण काळ्या गुळामुळे चटणीला एक छान कलर येतो. तर पाहू शकता इथे मी कोळ देखील टाकलेला आहे आणि हे खजूर वाटलेले आहेत, ते खजूर टाकलेले आहेत. आता यामध्ये आपण पाणी ॲड करूया. आता इथे साधं पाणी घेतलेलं आहे मी, तर बर्फाचं पाणी घेतलेलं नाही आहे. तर साधं पाणी घेऊन आता मस्तपैकी हे ढवळून घेऊया. त्याआधी आपण यामध्ये थोडे मसाले वापरणार आहोत. तर इथे पाहू शकता जिरा पावडर, साधं मीठ आणि काळं मीठ इथे वापरलेलं आहे आणि जो आपण हिरवी चटणी केली होती त्यातलेच 2 चमचे आपण यामध्ये टाकणार आहोत आणि पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं आहे. तर यामुळे छानपैकी चटपटीत अशी पाणीपुरी होती. अगदी कमी साहित्यामध्ये आपण ही पाणीपुरी केलेली आहे, पण खूप छान झालेली आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे पाणीपुरी करून पहा. तर आपले बटाटे देखील छानपैकी उकडलेले आहेत. जी हिरवी चटणी केली होती आपण तीच यामध्ये पुन्हा 1 चमचा आपण टाकलेली आहे आणि चांगल्या प्रकारे स्मॅश करून घ्यायचं, कुस्करून घ्यायचं. तर हा मसाला आपला तयार आहे. तर पाहू शकता आपण आलेलो आहोत शाळेमध्ये आणि सगळ्या मुलांनी छानपैकी स्टॉल लावलेले आहेत. तर आपला लागलेला आहे पाणीपुरीचा स्टॉल. तुफान गर्दी आहे पाणीपुरी सेंटरला आणि तशाच प्रकारे इतर मुलांनीही छान छान स्टॉल भरवलेले आहेत. मुलांनी तरकारी आणलेली आहे, कुणी कटलरी आणलेली आहे, कुणी नारळाचं पाणी आणलेलं आहे, कुणी भाज्या आणलेल्या आहे शेतामधल्या.
किती कितीला आहे? 20 रुपयाला एक. वांगी मेथी कशी आहे का? दाखव की. माझ्यासाठी एक ठेव बर का. हा, मुगी कशी आहे ग? ए मुगी कशी? 20 रुपयाला. आणि राजमा दोन्ही 20-20लाच आहे का? बोल.
आम्ही मंचुरियन आणलंय.
मस्त वास येतोय ग. कलिंगड कट करून अजून ह्या डब्यात
ह्या डब्यात त्याच्यावरचं पाणी.
कशावरचं पाणी?
ह्याच्यावर.
हा हा.
तर पाहू शकता मस्तपैकी या मुलांनी नाना तऱ्हेचे स्टॉल लावलेले होते. तर खूप लहान लहान मुले या स्टॉलमध्ये सहभागी झालेले होते. तर काहींना सांगता येत नव्हतं, तर काही छानपैकी म्हणजे लाजून सस्मित हास्य करत होते. आणि पाहू शकता या मुलीने छानपैकी ढोकळा केलेला आहे. तसेच या प्रकारे नाना तऱ्हेचे स्टॉल मुलांनी भरवले होते. त्याच्यामध्ये भाज्या होत्या, तरकारी होती.
घे घे दे 5-10 मिनिटांनी त्यांना. घे 5-10 मिनिटांनी देईल.
तर पाहू शकता इथे ग्रामस्थ मंडळी जमलेली आहे सर्व आणि महिला देखील आहे यामध्ये. आता नारळ फोडून उद्घाटन केलेलं आहे आणि स्टॉलला सुरुवात झालेली आहे. त्या स्टॉल भरवण्याच्या आधीच मुलांनी खूप छान प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे आणि मुलांना एक खरं आवड असते, लहान लहान मुले यामध्ये सहभागी झालेली असतात आणि ग्रामस्थांनी देखील छानपैकी प्रतिसाद देऊन बाल आनंदी मेळाव्याचं आनंद हा दुपटीने वाढवलेला आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे हा बाल आनंदी मेळावा सादर केलेला आहे.
हो काकी.